नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील अडसूळ आज व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहे. आज इयत्ता 7वी विषय मराठी घटक संतवाणी या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिलेले का आपल्या महाराष्ट्रात समाजामध्ये भक्तिभाव निर्माण करण्याचे काम संतांनी केलेले आहे. संतांनी महाराष्ट्रात सांस्कृतिक परंपरा निर्माण करण्याचे व जतन करण्याचे काम केलेले आहे. संतांनी समाजाच्या जडणघडणीत खूप कार्य केलेले आहे, करत आहे. असाच घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. तर आज आपण PPTच्या माध्यमातून संतवाणी या घटकाचा अभ्यास करूया. चला तर मग, तुम्ही तयार आहात ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संतवाणी या घटकाचा अभ्यास या ठिकाणी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रथम संत नरहरी सोनार यांच्या अभंगाचा अभ्यास या ठिकाणी घेणार आहोत. संत नरहरी सोनार महाराष्ट्रात थोर संत कवी म्हणून संत नरहरी सोनार यांना ओळखले जाते. आपल्या या भूमीमध्ये अनेक थोर संत होऊन गेले, त्यापैकी एक संत नरहरी सोनार आहेत.
त्यांचा पाठात जो अभंग आहे तो आपण अभ्यासणार आहोत. या अभंगात आषाढी कार्तिकी वारी करून पंढरपूरला विठू माऊलीच्या दर्शनाला नित्यनेमाने जाणाऱ्या वारकऱ्यांचे वर्णन केले आहे. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र आणि वारकरी संप्रदाय यांचं एक अचूक नातं आहे. आपल्या महाराष्ट्रात घरोघरी वारकरी संप्रदाय रुजलेला आहे. आषाढी व कार्तिकी वारीला लोक पंढरपूरला एकत्र येतात. महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत श्री विठ्ठल आहे, श्री विठ्ठलाची मनोभावे भक्ती करत असतात. याचं वर्णन संत नरहरी सोनार यांनी या अभंगात केलेले आहे. संत नरहरी सोनार यांनी पाठामध्ये जे अभंग येथे लिहिलेले आहेत ते अभंग आपण पाहूयात. तर पहिला अभंग काय पहा विद्यार्थी मित्रांनो, पंढरी नगरी दैवत श्रीहरी जाती वारकरी वृत्त नेमी. पंढरी नगरी दैवत श्रीहरी जाती वारकरी वृत्त नेमी. अतिशय छान व सुरेख वर्णन वारकरी यांचं या ठिकाणी केलेले आहे. आषाढी व कार्तिकी वारी करणाऱ्या वारकरी यांचं वर्णन येथे संत नरहरी सोनार यांनी केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अभंगात जे शब्द आले आहेत त्यातील काही शब्दांचे अर्थ मी तुम्हाला समजून सांगत आहे. श्रीहरी म्हणजे श्री विठ्ठल, व्रतनेमे म्हणजे नित्य नेमाने. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत हे पंढरपूर येथील श्री विठ्ठल आहे. म्हणून लाखो वारकरी पायी चालत आषाढी व कार्तिकी वारीला मोठ्या भक्तिभावाने सहभागी होतात. आपल्या श्री विठ्ठल या दैवताला भेटत असतात. वारकरी यांना हा भेटण्याचा आनंद हा फार मोठा असतो. नित्य नेमाने महाराष्ट्रात वारकरी वारी करताना दिसतात. लहानपणापासून ते थोरापर्यंत सर्वजण वारीत सहभागी होतात. सहभागी होऊन आपल्या श्री विठ्ठलाची पूजा करतात. संत नरहरी सोनार आपल्या या पहिल्या अभंगात सांगतात की पंढरपूर हे आमचे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी आमचे आराध्य दैवत श्री विठ्ठल आहे. वारकरी नित्य नियमाने वारीत जात असतात. पंढरपूरला श्री विठ्ठल यांना भेटण्यासाठी जात असतात. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा अभंग काय सांगितलंय संत नरहरी सोनार यांनी? आषाढी कार्तिकी महापर्वे थोर भजनाचा गजर करीती तेथे.
महापूर्वे म्हणजे काय? मोठे उत्सव. गजर म्हणजे काय? घोष. पहा विद्यार्थी मित्रांनो, आषाढी व कार्तिकी वारीचा जो सोहळा असतो तो वारकरी यांच्या दृष्टीने फार मोठा उत्सव असतो, आनंदाचा सोहळा असतो. दरवर्षी वारकरी आषाढी आणि कार्तिकी वारीची वाट पाहत असतात. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारी वारकऱ्यांच्या दृष्टीने महापूर्वे असतो, महाउत्सव असतो. वारीत वारकरी एकत्र येऊन भजनाचा गजर करत असतात. भजनाचा गजर करत मनोभावे श्री विठ्ठलाची भक्ती करतात. भजनामध्ये सर्व दंग होत असतात. हा अपूर्व सोहळा असतो. या सोहळ्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात. असे संत नरहरी सोनार यांनी यथार्थ वर्णन या अभंगात केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तिसरा अभंग काय सांगितलंय संतांनी, संत नरहरी सोनार यांनी? साधू संत थोर पताकांचा भार, मुखी तो उच्चार नामामृत. साधू संत थोर पताकांचा भार, मुखी तो उच्चार नामामृत. पताका म्हणजे विद्यार्थी मित्रांनो झेंडे, आणि नामामृत म्हणजे नाम श्री विठ्ठलाचे. संत नरहरी सोनार म्हणतात की यामध्ये जो साधू संतांचा मेळा असतो, म्हणजे जो भक्तगणांचा मेळा आहे, ते सगळेजण आपल्या हातामध्ये वारकरी संप्रदायाची पताका म्हणजे भगवे झेंडे हातात घेऊन वारीमध्ये सहभागी होतात. प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाम असते, ते म्हणजे श्री विठ्ठलाचे. म्हणजे त्यांच्या दृष्टीने जे नाम आहे, नाव जे आहे ते अमृता समान असते. ते अमृतमय नाम मुखात असते वारकऱ्यांच्या. म्हणजे सर्व भक्तजन पताका हातात घेऊन टाळ मृदंगांचा गजर करत, भजन करत, पायी चालत, मुखी श्री विठ्ठलाचे नाम घेत जातात. श्री विठ्ठलाचे नाम घेतल्यावर वारकऱ्यांना अमृत घेतल्यासारखे वाटते, असं वर्णन संत नरहरी सोनार या तिसऱ्या अभंगात त्यांनी सांगितले आहे. चौथा अभंग काय संत नरहरी सोनारांचा पहा. आनंदाचा काला गोपाळ काला, केला हृदयी बिंबला नरहरी. काला म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एकत्र करणे, मिश्रण करणे, आणि बिंबला म्हणजे ठरला.
विद्यार्थी मित्रांनो, आषाढी आणि कार्तिकीला जो आनंदाचा काल आहे, नंतर जो आनंदाचा मेळा आहे तो गोपाळकाला होतो, असं संत नरहरी सोनार या ठिकाणी सांगत आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये श्री विठ्ठल असतो. संत नरहरी सोनार म्हणतात, हा जो आषाढी कार्तिकीला पवित्र सोहळा असतो तो सोहळा माझ्या हृदयामध्ये कायमचा बिंबला आहे. असा हा अपूर्व सोहळा मी कधीच विसरू शकत नाही, अशी भावना प्रत्येक वारकऱ्यामध्ये असते. म्हणून लाखो भक्तिगण आषाढी कार्तिकीला जात असतात. ह्या सोहळ्यात आनंदात सहभागी होतात भक्तिगण. या अभंगाचे यथार्थ वर्णन या ठिकाणी संत नरहरी सोनार यांनी अतिशय सुंदर आणि सुरेख या ठिकाणी केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाऊया कान्होपात्रा यांच्या अभंगाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. संत कान्होपात्रा. विद्यार्थी मित्रांनो पहा, संत कान्होपात्रा यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात थोर संत कवयित्री म्हणून संत कान्होपात्रा यांना ओळखले जाते. ज्या काळात स्त्रियांना फारसे स्वातंत्र्य नव्हते, अशा भक्तीच्या क्षेत्रामध्ये संत कान्होपात्रा यांनी चांगले काम केलेले आहे. त्यांच्या अभंगाचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावायचा आहे. त्यांच्या अभंगाची एक मध्यवर्ती कल्पना या ठिकाणी संत कान्होपात्रा यांच्या अभंगाची मध्यवर्ती कल्पना पहा विद्यार्थी मित्रांनो. संत कान्होपात्रा या महाराष्ट्रातील थोर संत कवयित्री. प्रस्तुत अभंगात कान्होपात्रा म्हणतात की माझे माहेर पंढरपूर आहे, माझे माहेर पंढरपूर आहे. तिथे भीमा नदीच्या तीरावर सुख आनंद आहे. पांडुरंग म्हणजे श्री विठ्ठल हे माझे आई वडील आहेत. विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनाने माझ्या मनातील चिंता, व्यथा, तळमळ दूर होते, अशी मध्यवर्ती कल्पना संत कान्होपात्रा यांनी केलेली आहे. आता आपण एक एक अभंग त्यांचा पाहूया. संत कान्होपात्रा यांनी पहिला अभंग <coughs> काय केलाय पहा. माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमा तीरी.
पहा, माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमातिरी. सुखे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सुखाने. सुखे या शब्दाचा अर्थ काय होतो? सुखाने. नांदू या शब्दाचा अर्थ काय होतो? संसार करू. आणि भीमातिरी या शब्दाचा अर्थ होतो भीमा नदीच्या काठावर. पहा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सुंदर अभंग संत कान्होपात्रा यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. संत कान्होपात्रा यांच्या विठ्ठलाविषयीच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त झालेल्या आहेत. ते असं म्हणतात की पंढरपूर हे माझे माहेर आहे, भीमा नदीच्या काठावर मी अगदी सुखाने नांदत आहे. सासूरवाशीण असते पहा, तिला माहेरची ओढ असते. तसे संत कान्होपात्रा यांनी म्हटलंय का वारकऱ्यांना पंढरीची ओढ लागते. पंढरी हे वारकऱ्यांचे माहेर आहे. भीमा नदीच्या काठी मी सुखाने नांदत आहे, असं सुंदर वर्णन संत कान्होपात्रा यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे श्री विठ्ठलाची भक्ती त्यांनी येथे व्यक्त सुंदर अशी केलेली आहे. दुसरा अभंग आहे विद्यार्थी मित्रांनो, येथे आहे मायबाप हरे ताप दरुशणे. येथे आहे मायबाप हरे ताप दरुशणे. विद्यार्थी मित्रांनो, हरे म्हणजे या शब्दाचा अर्थ होतो निघून जातो आणि दरुशणे म्हणजे दर्शनाने. श्री विठ्ठल माझा मायबाप आहे. विठ्ठलाच्या दर्शनाने माझा सर्व त्रास दूर होतो. माझा सर्वस्व विठ्ठल आहे. विठ्ठलाच्या सानिध्यात किंवा दर्शनाने माझ्या सर्व चिंता दूर होतात. संत कान्होपात्रा यांनी हा भाव या अभंगातून सांगितला आहे. म्हणून वारकरी दरवर्षी पंढरपूरला जात असतात. तिसरा अभंग काय विद्यार्थी मित्रांनो पहा, निवारिली तळमळ चिंता गेली व्यथा अंतरींची. निवारिली तळमळ चिंता गेली व्यथा अंतरींची. निवारणे विद्यार्थी मित्रांनो पहा, निवारणे म्हणजे दूर करणे आणि व्यथा म्हणजे दुःख, आणि अंतरीची या शब्दाचा अर्थ होतो मनातली.
विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सुंदर अभंग संत कान्होपात्रा यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पहा, का श्री विठ्ठल माझ्या मनातील तळमळ, सर्व चिंता याची निवारण करतो. श्री विठ्ठल माझ्या मनातील तळमळ, सर्व चिंता याची निवारण करतो, सर्व चिंता दूर करतो. श्री विठ्ठल माझ्या सर्व चिंता दूर करतो. मनातील दुःख दूर करण्याचे काम श्री विठ्ठल करतो. ही भावना दैवप्रती कशी असते हे संत कान्होपात्रा यांनी या अभंगात अतिशय सुंदर असं वर्णन या ठिकाणी सांगितलं आहे. का श्री विठ्ठलामुळे माझ्या व्यथा, तळमळ, चिंता दूर होते. संत कान्होपात्रा यांनी काय सांगितलं या अभंगात? का श्री विठ्ठलामुळे माझ्या व्यथा, तळमळ, चिंता दूर होते. असा विठ्ठल माझा मायबाप आहे, असे संत कान्होपात्रा यांनी सांगितले आहे या अभंगात. विद्यार्थी मित्रांनो, चौथा अभंग संत कान्होपात्रा यांनी काय सांगितलं पहा. कैशी विठेवरी शोभली पाहुनी कान्होपात्रा धाली. पुन्हा एकदा अभंग वाचू. चौथा अभंग काय म्हटलंय त्यांनी? कैशी विठेवरी शोभली पाहुनी कान्होपात्रा धाली. विद्यार्थी मित्रांनो, धाली या शब्दाचा अर्थ होतो संतुष्ट झाली. धाली या शब्दाचा अर्थ काय होतो? संतुष्ट झाली. शेवटी संत कान्होपात्रा या अभंगात काय म्हणतात? तर श्री विठ्ठल विठेवरती कसा शोभून दिसत आहे पहा. तर श्री विठ्ठल, विठ्ठलाची मूर्ती विटेवर कशी छान आणि सुंदर शोभून दिसत आहे. आईच्या ठिकाणी श्री विठ्ठलाला मानत भक्तिगण असतात, वारकरी असतात. संत कान्होपात्रा म्हणतात की श्री विठ्ठल विटेवर शोभून दिसतात. सुंदर अशी श्री विठ्ठलाची मूर्ती शोभून दिसत आहे. विठ्ठलाची मूर्ती पाहून संत कान्होपात्रा आनंदित झालेले आहेत. मला समाधान झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन्ही संतांनी वारकऱ्यांची श्री विठ्ठलावर कशी भक्ती आहे हे किती इथं सुंदर असं वर्णन या ठिकाणी सांगितलं आहे. याचं यथार्थ वर्णन या ठिकाणी सुंदर असं केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही संत काव्यांचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. या संतांनी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा चांगली जतन करण्याचे पाहावयास मिळते आणि या ठिकाणी आपण सुंदर वर्णन या ठिकाणी पाहिलेले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संतवाणी हा घटक या ठिकाणी अभ्यासला आहे. संतवाणीचं वर्णन मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहे. मी अगदी तुम्हाला थोडासा अभ्यास या ठिकाणी देणार आहे. आज आपण जी संतवाणी वाक्य म्हणजे अभंग या ठिकाणी आणि त्या अभंगाचा अर्थ मी तुम्हाला या ठिकाणी सांगितला आहे. तुम्ही या संतवाणीचे वाक्य लिहून आणि त्या संतवाणी वाक्याचा अर्थ तुमच्या भाषेत लिहा आणि तो अभ्यास आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवा. आपण या ठिकाणी थांबत आहोत. पुन्हा भेटूया. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे.
या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.